नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण आमरस आणि dhirde बनवतोय. तर उन्हाळ्यामध्ये आमरसासोबत बरेच जण पुरी बनवतात, बरेच जण उकडलेल्या शेवयासोबत सुद्धा आमरस खातात. तर आज आपण हाच आमरस आणि dhirde बनवतोय. तर सर्वात आधी आपण आता धिरड्यासाठी पीठ भिजवून घेऊया. एक वाटी मी इथे ज्वारीचं पीठ घेतलंय, पाऊण वाटी गव्हाचं पीठ घ्यायचंय आणि दोन टेबलस्पूनच हरभरा डाळीचं पीठ घेतलंय, म्हणजेच बेसन घालायचंय. अर्धा चमचा मीठ घालूया, पाव चमचा हळद. हळदीमुळे धिरड्याला रंग खूप छान येतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये तिखट, ओवा, हिरवी मिरची सुद्धा घालू शकता, पण आंब्याच्या रसासोबत खायचे म्हणलं तर असे प्लेन dhirde छान लागतात, म्हणजे फक्त मीठ आणि हळद घातलेले. तर आता पाणी घालूया आणि पीठ भिजवून घ्यायचंय. जसं लागेल तसं पाणी घालायचंय आणि याच्या गुठळ्या गाठी मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर असं पीठ मी आता भिजवून घेतलंय. गरज पडली तर नंतर आणखी पाणी घालूया. आंब्याचा रस करेपर्यंत असंच झाकून ठेवूया, म्हणजे हे छान भिजेल. आता रस करण्यासाठी इथे मी एक किलो केशर आंबा घेतला आहे. याला आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं, नंतर पुसून घ्यायचंय. आता कट करून घेऊया. तर सुरीने अशा पद्धतीने कट करून घ्यायचंय, म्हणजे अगदी हा आंब्याचा गर सहज निघून येतो. आंब्याचा रस करण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत, पण मी तरी अशाच पद्धतीने बनवते. यामध्ये सालीला अजिबात गर राहत नाही. सुरीने किंवा चमच्याने हा गर काढून घ्यायचा. आता याचं जे साईडचं आहे ते पण आपण काढून घेऊया. तर चमच्याने सुरीने अगदी सहज निघून येतं. तर कोयीचा पण मी गर सगळा काढून घेतलाय. तर हा आंबा छान गोड आहे, पण आपण थोडं दूध पण घालणार आहोत, त्यामुळे मी थोडी साखर सुद्धा घातली आहे. चिमूटभरच मीठ घालायचंय आणि आता अर्धी वाटी दूध घातलंय. आता मिक्सरच्या डाव्या बाजूला म्हणजे पल्स मोडवर याला फिरून घेऊया. तर आता इथे मी फिरून घेतलाय, एका भांड्यात काढून घेऊया. फार जर आपण हाय स्पीडवर फिरवलं तर मग हा खूप गाळ होतो आणि मग खायला एवढा टेस्टी लागत नाही. आता थोड्या वेळ हा असाच फ्रीजमध्ये ठेवूया, म्हणजे छान थंड होईल. रस करेपर्यंत आता पंधरा ते वीस मिनिट झाली आहेत. आपलं पीठ पण छान भिजलेलं आहे. तर पीठ जितकं छान भिजेल तितकी धिरडी छान होतात. थोडंसं मला घट्ट वाटतंय तर आणखी पाणी घालूया. पीठ पातळ असलं म्हणजे मग dhirde छान जाळीदार तयार होतात.
आणि नेहमी dhirde करताना तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचा. तवा जर व्यवस्थित गरम झालेला नसेल तर dhirde तव्याला चिकटतात, त्यामुळे तवा एकदम छान गरम करून घ्या. आणि आता पीठ घालूया. तर इथे मी एक मोठा चमचा घेतलाय, तुम्ही हवं तर फुलपात्र किंवा एखादा पेलासुद्धा घेऊ शकता. पीठ घातल्यानंतर गॅस मीडियम टू हायवर ठेवायचा आणि हे भाजून घ्यायचंय. तर गॅसची फ्लेम फार कमी ठेवू नका, कमी ठेवली तरी dhirde तव्याला चिकटतात. आणि आता झाकण न ठेवताच हे भाजून घ्यायचंय. वेळ असेल तर तुम्ही हे धिरड्याचं पीठ एक दोन तास भिजवून ठेवलं तर मग dhirde आणखी छान होतात आणि त्याला जाळी पण छान पडते. तर आता दोन ते तीन मिनिट झाली आहेत. कडेने याला सैल करून घ्यायचंय. हवं तर कडेने थोडंसं तेल सोडायचं आणि मग पलटून घ्यायचंय. तर एकदम व्यवस्थित भाजल्या गेलंय, छान जाळी पण दिसतीये आणि रंग पण सुरेख आलाय. दुसऱ्या बाजूने पण आता चांगलं भाजून घेऊया आणि दोन्ही बाजूने छान भाजून झालं की मग काढून घ्यायचंय. तर एकदम मस्त असं झालेलं आहे. एक ते दोन धिरडी केल्यानंतर नंतरची धिरडी खूप छान होतात. तर आता एक आणखी बनवून घेऊया. तेल मी लावून घेतलंय, पीठ घालायचंय. एक दोन dhirde बनवले की तवा छान तयार होतो आणि मग dhirde एकदम व्यवस्थित भाजले जातात, तव्याला अजिबात चिकटत नाहीत. अगदी तुम्ही तेल कमी घातलं तरी व्यवस्थित dhirde होतात. तर हे दुसरं धिरडं पण आपलं वरून कोरडं झालंय, पलटून घ्यायचंय. याला पण जाळी पडलीये आणि छान भाजल्या गेलंय. तर हे पण आता काढून घेऊया. घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण सहा ते सात dhirde तयार होतात. तर dhirde करताना पीठ फार घट्ट ठेवू नका, तवा कडकडीत गरम करून घ्या आणि मीडियम टू हाय फ्लेमवरच धिरडी भाजून घ्या, म्हणजे एकदम छान होतात, अजिबात तव्याला चिकटत नाहीत. तर अशा पद्धतीने हे मिश्रपिठाचे dhirde आणि आमरस असा बेत एकदा अवश्य बनवा. रसासोबत अशी धिरडी खायला एकदम अप्रतिम अशी लागतात. तर आजचा बेत तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर अवश्य करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.